हो हो जब्बरील आली आपल्याला. यस, जबरदस्त. मित्रांनो बघू शकताय सर्व आपले भात तळून झालेले आहेत. यस, जबरदस्त अशी ह्यो पाला मासा आहे,
तसंच होईल तो.
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागची व्हिडिओ तुम्ही बघितली आपली पहाडी कबाब जो आपण बनवला होता, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मच्छी फ्राय बघायला भेटणार आहे. आज मी स्वतः मच्छी फ्राय करणार आहे. मित्रांनो, आपण सकाळी वावरीला गेलो होतो, वावरीची व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. अगोदर तुम्ही मच्छी फ्रायची व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर आपल्याला वावरीला काय भेटलाय ना हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. आता आजचे व्हिडिओ मच्छी फ्राय करणार आहोत आपण स्वतः आणि चुलीवर करणार आहोत. कशी करणार आहोत ना, मच्छी कुठली आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा, आजची व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकताय आपल्याला जो काय मावरा भेटला ना तो तुम्हाला दाखवतो आधी. तर आपण सकाळी वावरीला गेलो होतो ना, तो काय मावरा आहे ना तो बघा. हे बघा, इकडे पप्पा मच्छी साफ करत बसलेत. जी बॉयटा भेटली ना ती मच्छी इकडे साफ करत बसलाय पप्पा. आणि आपल्याला करायचं आहे ना तर हे बघा, हा पाला मासा आहे एकदम जबरदस्त आणि हे काटे आहेत. या आता आपल्याला यांना करायचे आहे मित्रांनो फ्राय. तर चला याच्या आधी आपण करून घेऊया साफ. तर मित्रांनो आधी आपण साफ करून घेऊया, त्याच्यानंतर मग फ्राय करायचे. आपण सिंपल पद्धतीत फ्राय करणार आहोत, जास्त काय वेगळी पद्धत नाही करायची आपल्याला. मित्रांनो बघा, आता हा आपण पहिला मासा घेतलाय आणि याच्या आहे ना आधी आपण खवले काढून घेऊया. याला खवलं आहेत भरपूर, सगळे साईडने काटे पण काढून घेऊ.
ही गलपाटा पण याची काढून घेऊ ना. चला आता याला आपल्याला ना मित्रांनो फ्राय करायचे आहेत ना, त्याला आपण कट्स मारून घेऊया. अख्खीच ठेवू आपण हिला आणि असे कट मारून घेऊ, म्हणजे त्याचे जे त्याच्यामध्ये मसाला पण मस्त जाईल आणि त्याचे काटे असतात याला भरपूर ना, ते काट्यांचं पण बारीक होईल. तर आता बघा, तर चला आधी हे सगळे आपण मच्छी साफ करून घेऊया. आणि ही बघा दोन मच्छी आपली साफ करून झाली आणि अजून आपल्याला एवढी करायची आहे. तर मित्रांनो आधी सर्व आपण मच्छी साफ करून घेऊ, त्याच्यानंतर जो आपण काय तलासाठी जो सामान लागेल ना ते आपण तुम्हाला दाखवू आता. मित्रांनो बघा आता एवढी मच्छी आहे ही, आणि आता याला आपण याच्यामध्ये मसाला बनवणार. सर्वात आधी आपण अर्धा लिंबू घेतला आहे, अर्ध्यापेक्षा हे बघा म्हणजे आपण अर्धा लिंबू, हळद, मसाला, मीठ. तर बघा आपला मसाला रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये मच्छी टाकू. बघा सगळे आहे ना आपली ही मच्छी मिक्स करून झालेली आहे. बघा कसा मस्त मसाला लागलेला आहे आपला याच्यावर. आता जाऊया मित्रांनो, सर्वात आधी जाऊया आपण आणि चूल पेटवून घेऊया. चूल पेटवतो तोपर्यंत थोडाफार पाच दहा मिनिटं हे मॅरिनेट होईल. त्याच्यानंतर आपण तेल गरम करूया मस्त तवा ठेवून. चला आधी चूल पेटवायचा बंदोबस्त करूया आपण. बघू शकताय चूल आपली पेटलेली आहे आणि इकडं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक मासा सोडून देऊया. हो हो जबरदस्त, एकदम हॉटेल स्टाईल मधली फील आली आपल्याला.
बघा तीन बसलेत मस्त. जबरदस्त ब्लॉग आहे आपल्या आजच्या रेसिपीचा बघा. तर आता पाच दहा मिनिटं झालीत, आपण एक पलटी घेऊया. यस, जबरदस्त सा चुलीवरची मस्तपैकी मच्छी फ्राय. बघा मित्रांनो, दोन्ही साईडने आपला आलटून पलटून झालेले आहे. थोडा बघूया आपण याचा मांस. ओ तर बघू शकता आपल्याला असं वाटतंय शिजला आहे, तरी आपण एकदा एक पलटी देऊ आणि याला आपण काढून घेऊ, आहे का नाही? चलो जबरदस्त. असा इकडं एका ताटामध्ये आपण <coughs> ओ हो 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 काढून घेऊया. येस, तीन होते, तिन्ही जबरदस्त असे आपले काढून झालेले आहेत. आता परत एकदा दुसरी लेहर सोडूया. आता मागाशी तीन बसले, आता चार बसवलेत आपण याच्यामध्ये. हे बघा चार बसलेत एकात. आणि आता हे जे झालेत ना, हे आपण मस्तपैकी आता याला टेस्ट करून बघूया. मित्रांनो हे जे काढलेत ना आपण तीन, ते टेस्ट करूया कसे झालेत, मग आपण सांगू तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ह्या सर्व काट्या होत्या आणि आता काटेरी झालेली आहेत. इकडं तव्यात तेल टाकलेलं आहे आपण दुसरा, आणि इकडं आता ही बॉयटर आलीत. आता ही सगळी जी सहा बॉयटा आहेत ना, ही आपण त्याच्यामध्ये मावतात का पहिले बघूया. येस, तो मसाला पण त्याच्यात टाकूया. मित्रांनो बघू शकताय सर्व आपले भात तळून झालेले आहेत. येस, जबरदस्त अशी ह्यो पाला मासा आहे.
पालू
तर आता याला आपण थोडासा टेस्ट करून बघूया.
थोडासा
काय केलं तर भाजलं.
कमी तेल, तेल वाचवलाय. तुम्ही बोलता ना वांगा तर कमी याच्यात, तसंच होईल तो.
एक नंबर.
इथं पालू आणि इथं डाळ.
हम्म, याला डाळ दिली आपण. नाही, आपण खातो मच्छी. या डाळ भाज्या आम्ही मच्छी खात आहोत. तर मित्रांनो ही होती आजची आपली रेसिपी म्हणजे मच्छी फ्रायची व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटले ना कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये आणि वावरीची व्हिडिओ पण तुम्ही बघा.